नमस्कार, श्री स्वामी समर्थ. धार्मिक आणि आध्यात्मिक जीवन आणि त्यामागच्या मा मानवी भावना या विषयावरच आपण बोलतोय. मित्रो, धार्मिक जीवन म्हणजे काय? धार्मिक जीवन म्हणजे धर्मासंदर्भात केलेले प्रत्येक कार्य हे धार्मिक जीवनामध्ये येतं. आता यामध्ये काय येईल? पूजा, अर्चा, वेगवेगळे व्रत, वैखल्य, हे सगळं काम धार्मिक जीवनामध्ये येतं. आणि हे जे काय आपण करत असतो, धार्मिक जीवनातल्या काही गोष्टी करत असताना त्यावेळी त्या मानवी जीवनामध्ये काय भावना असतील बरं? हे धर्मकार्य का बरं करत असेल? एक धर्मकार्य करत असतो आपण ते रूढी परंपरेप्रमाणे, आपल्या पूर्वजांनी केलेलं आहे म्हणून आपणही करायचं, किंवा अमुक यांनी सांगितलंय म्हणून हे करायचं. पण हे केल्यामुळं आपल्याला काय मिळणार आहे, ही भावना काय असते? तर अमुक हे कार्य केल्यामुळं माझं कल्याण होईल, अमुक हे काम केले म्हणजे माझा संसार सुरळीत चालेल, अमुक हे कार्य केल्यामुळे माझ्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, अशा अनेक गोष्टी, किंवा थोडक्यात म्हणायला गेलं तर मानवी भावना ही स्वार्थापोटी हे धार्मिक कार्य करायला पुढं होतात. असं काय बरं होतं धार्मिक कार्य केल्यामुळं माणसाच्या प्रत्येक समस्या सुटतील ही भावना त्यांच्या मनामध्ये कशा संदर्भात किंवा का निर्माण झाली असेल बरे? कारण परमेश्वराप्रती किंवा देवाप्रती आपले असलेला विश्वास म्हणून हे आपण धार्मिक कार्य करायला पुढं होतो. एखादं धार्मिक कार्य ज्यावेळी आपण करतो, ते करत असताना सुद्धा आपण ते कार्य केल्यानंतर माझं सगळं चांगलं होईल, माझं कल्याण होईल, ह्या स्वार्थापोटी तुम्ही ज्यावेळी हे धार्मिक कार्य करता आणि हे कार्य पूर्ण झाल्यानंतर नकळत तुम्ही जी मागणं केला होता, तुमच्या मनामध्ये जी इच्छा होती, जर ती इच्छा पूर्ण झाली नाही तर तो विश्वास परमेश्वराप्रती अविश्वासात नकळत बदलून जातो आणि तुम्ही धडधडीत परमेश्वरावरच आरोप करायला सुरू करता.
देवाचं मी काय वाकडं केलं होतं म्हणून त्यानं माझ्या अशा नशिबात माझं असं लिहिलं. एवढी पूजा केली, अर्चा केली, धर्म केला, सगळं केलं, तरी सुद्धा परमेश्वरानं हे माझ्या नशिबात का लिहिलं? हा धडधडीत तुम्ही परमेश्वरावर करताय, आरोप करताय. कार्य करायच्या अगोदर जो तुम्ही परमेश्वरावर विश्वास दाखवला होता तो विश्वास नकळत परमेश्वराप्रती विश्वासघातात रूपांतर झालं असा तुम्ही त्या परमेश्वरावर आरोप करता आणि त्यानंतर एका क्षणात तुम्ही निर्णय घेताय की इथून पुढं मला काहीही देवाचं करायचं नाही, कारण काही केलं तरी त्याचं फळ काही चांगलं मिळत नाही, देव नुसता हा असाच, देव हेच करतो, देव तेच करतो. बऱ्याच गोष्टी तुम्ही देवावर घालून रिका. देवाला मी एवढं मानत होतो, एवढी पूजा अर्चा केली, एवढं देवाला मानून सुद्धा देवानं माझ्या नशिबात असं का लिहिलं? हे सतत तुम्ही ऐकवत असता. हे सगळं असं का घडलं? जर मी सांगायला गेलं किंवा माझ्या भाषेत जरी सांगायला गेलं तर मी असं म्हणेन की तुम्ही देवाला मानलं म्हणून सगळं असं घडलं. तुम्ही म्हणाल असं कसं, म्हणजे देवाला मानायचंच नाही का? हो, माना ना, पण त्याच्या अगोदर त्या परमपिता परमेश्वराला जाणण्याचा तरी प्रयत्न करा. अचानक कुठल्याही गोष्टी मांडल्या तर त्या होतात कधीच नाही होणार, कारण जोपर्यंत तुम्ही एखादी गोष्ट मानता त्यावेळी तुम्हाला त्याच्याबद्दल भविष्यात कधी ना कधी दुःख हे होणारच. त्याच्याऐवजी तुम्ही त्या परमेश्वराला जाणा, तो काय करू शकतो, त्याला प्रसन्न करण्यासाठी काय करावं, ह्या अनेक गोष्टी धर्मातच शिकवलेल्या आहेत. त्या धर्माचं आचरण तुम्ही पहिल्यांदा करा आणि हे आचरण करण्यासाठी प्रथमतः तुमच्यामध्ये आध्यात्मिक ज्ञान असलं पाहिजे, अध्ययन तुमच्या जीवनामध्ये असलं पाहिजे, तरच तुम्हाला आध्यात्मिक आणि धार्मिक जीवनाचा उकलन होईल आणि समजल की काय केल्यानंतर काय होतं, धर्माचं कार्य करायच्या वेळी काय करावं लागतं आणि आध्यात्मिक कार्य काय करायला, ह्या दोन्ही गोष्टी शब्द जरी वेगळे असेल तरी याचा सार मात्र एक आहे. जोपर्यंत तुमच्यात अध्यात्म नाही तोपर्यंत तुमच्यात धर्म, आणि जोपर्यंत तुमच्यात धर्म नाही तोपर्यंत तुमच्यात अध्यात्म नाही.
जोपर्यंत तुम्ही कुठल्याही गोष्टी जाणत नाही तोपर्यंत तुम्ही मित्राहो मानू नका, कारण ज्या ज्या गोष्टी तुम्ही मानत आला त्या त्या गोष्टीचा पुढं जाऊन तुम्हाला पश्चातापच झाला आणि त्याचा तुम्हाला तुमच्या मानवी जीवनामध्ये तुमच्या भावना दुखावल्या गेल्या. अशा गोष्टी परमेश्वर आणि मानवाच्या भावनेमध्ये नेहमीच होतं. एखादं परमेश्वरानं कार्य सिद्धीस नेलं की देवाची कृपा झाली आणि एखादं कार्य नाही झालं तर देवानं आपल्यावर अवकृपा केली. मग आपण चुका शोधायला लागतो. मग कोणीतरी सांगतंय काही नाही, सगळं व्यवस्थित आहे, तू काही काळजी करू नको, म्हणजे देवच आपलं वाईट करायला बसलाय. म्हणजे प्रत्येक वेळी आपण कर्म करायचं, आपण धर्म करायचं आणि नावं मात्र परमेश्वराला ठेवत बसायचं. याच्या मागचं एकच कारण पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही देवाला मानू नका, तुम्ही देवाला जाना, तो काय करू शकतो काय नाही. आणि देवाची प्राप्ती मानवी जीवनामध्ये मावून कसं असतं, कशा गोष्टी घडतात, त्यामुळं जे आपल्याला दुःख होतं याचा सविस्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. असेच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.